अठराशे अठ्याहत्तर एकोणऐंशी वर्ष झाली, पहिल्यांदा हे नगर परिषदमध्ये घडलंय की एका पार्टीचे सर्वचे सर्व नगरसेवक लोकांच्या सेवेसाठी नगर परिषदेमध्ये काम करणार आहेत. आणि त्याचं सर्वात मोठं कारण आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री सन्माननीय नामदार जयकुमार गोरेभाऊ यांची दूरदृष्टी. त्यांच्या दूरदृष्टीने गेली चार टर्म ते तालुक्याचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांनी या चार टर्म मध्ये भरभरून निधी या म्हसवड नगर परिषदेमध्ये दिलेला आहे. मागच्या वेळेस मी दोन हजार अकराला सत्ता असताना दोन हजार सोळा पर्यंत भरभरून निधी या ठिकाणी म्हसवड नगर परिषदेसाठी आला आणि विकास कामे मोठ्या प्रमाणात झाली. यानंतर मागची तीन वर्ष आपण बघताय, कोट्यवधीची कामं या ठिकाणी भाऊंनी आपल्या नगर परिषद हद्दीत नगर परिषद हद्दीत मंजूर केलेली आहेत आणि भाऊंच्याच त्या विचारांची ही सर्व लोक आपण म्हसवडकरांनी निवडून दिलेली आहेत. म्हणूनच मी आमच्या नगराध्यक्षा पूजाताई विरकर यांचं आमच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं, आमच्या गोल्डन गणेश मंडळाच्या वतीनं या भगवान गल्लीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आणि त्यांचं स्वागत सत्कार मी या ठिकाणी विनंती करतो. डॉक्टर सोफिया अहमद मुल्ला मॅडम यांनी त्यांचं स्वागत सत्कार आपल्या सर्वांच्या वतीनं करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पहिले पहिले शाल घालून का त्याकडे पहिले शॉल घालू.
आधी तुम्ही करा आणि मग
मॅडम, नाही तुम्हीच आलो मॅडम, तुम्ही आलो अंदर
हा बरोबर आहे.
होतो मॅडम, आगे का बोला.
धन्यवाद. शुभ संध्याकाळ. इथे जमलेले सग सर्व माननीय वर्ग व समाजसेवी, आज तीन जानेवारी, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्या तीन जानेवारी अठराशे एकतीसला जन्माला आल्या व त्यांनी आज जे आम्हाला जे व्यासपीठ मिळतोय त्यांच्यामुळेच मिळतोय. तर आज आपण बघू शकता, आज आपली म्हसवड नगर परिषद पण सावित्रीबाई फुले ह्यांचंच काही लेणं घेऊन पुढे आलेली आहे आणि हे सगळे बसलेले जे मान्यवर आहेत ते त्याचं उदाहरण आहे. त्याचप्रमाणे नऊ जानेवारीला फातिमा शेख यांचाही वाढदिवस येतो. त्यांनी सुद्धा शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक चांगली कामगिरी केली. म्हणजे फुले दाम्पत्याबरोबर त्या सुद्धा खांद्याला खांदा लावून लोकांना शिक्षण देण्याचा त्यांनी ध्यास घेतलेला आणि आजही आम्हाला हे जे व्यासपीठ मिळतोय, मी तर म्हणेन की त्यांच्यासाठीच, त्यांच्यामुळेच आम्ही इथं आज उन्मुक्तपणे बोलत आहोत. तर या सन्मान सत्काराच्या सोहळ्यात पुढे मी आता विनंती करते डॉक्टर सौ सविता वसंत मासा यांचा सत्कार रिजवाना दाऊद मुल्ला यांनी करावं. हा,
ये करू.
सौ प्रमिला जयंत ढाले,
हा, आता आहे. बघू नका पटकन.
सौ अरुणा महेश गायकवाड यांचं स्वागत सौ मदिना इम्रान मुल्ला या करतील. त्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
कोण आले नाही माहिती बघितलं नाही.
और कोण आहे?
माधुरी सोहाना, माधुरी महेश लोखंडे सोहाना.
उजमा आहे का? उजमा आहे का? उजमा आहे.
नाही नाही
सौ पूनम नारायण विरकर या उपस्थित काही कारणास्तव नाहीये, तर त्यांच्या मिस्टरांचा सत्कार दाऊद मुल्ला हे करतील, यांना विनंती.
नाही येत मी. लक्ष्मण लक्ष्मण लोहार, लक्ष्मण
क्षमस्व लक्ष्मण लोहार यांनी त्यांचा सत्कार करावा ही विनंती करते.
पुढे येतात, फोटो काढ.
यानंतर सौ माधुरी महेश लोखंडे, सॉरी कुमारी माधुरी महेश लोखंडे यांचा सत्कार सुहाना अजमुद्दीन शेख या करतील. त्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
नाही, एकच फिमेल्स आहे, जेंट्स. हां, आली आहे.
महावीर
नाही नाही.
कोण आली? वकील मॅडम.
यानंतर श्री अखिल मैनुद्दीन काजी यांचा सत्कार श्री अहमद चांद मुल्ला हे करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
हे बघा, अभिजित विरकर, परत महावीर विरकर.
हो, त्यांचं नंतर.
पुढचं नाव घ्या. महावीर गिरजा विरकर बोलो, महावीर विरकर बोलो, महावीर विरकर.
श्रीयुत महावीर विरकर यांचं स्वागत सत्कार
चौकत
शौकतभाई मुल्ला हे करतील. त्यांना मी विनंती करते की त्यांनी स्वागत करावं.
हा, आता
विजय बनकर, विजय बनकर लिहू नाव लिहू, बाकी काय लिहू नाव असं.
काय ना
विजय बनकर
यानंतर श्री विजय रामचंद्र बनकर यांचं स्वागत श्री शहाजहान बाबूभाई मुल्ला यांनी करावा अशी विनंती करते.
नूर मोहम्मद मजीद मुजावर
नूर मोहम्मद मस्जिद मुजावर.
त्यानंतर
अभिषेक
श्री अभिषेक आप्पा विरकर यांचं स्वागत नूर मोहम्मद मस्जिद मुल्ला मुजावर सॉरी मुजावर यांनी करावा ही विनंती करते.
मुजावर
हा, अजून
त्यानंतर श्री प्रज्योत किरण कलढोणे हे काही कारणास्तव हजर राहिले नाहीये, तर त्यांचे वडील किरण कलढोणे यांनी ते सत्कार स्वीकारावा अशी मी विनंती करते.
रेल्वे
जनाब रिहाल फजलुद्दीन काजी यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
आकाश पाच.
त्यानंतर आकाश पा बाळासाहेब पानसंडे यांचा सत्कार
बोल आशिक मुजावर.
जनाब आशिफ राजवल्ली मुजावर यांनी करावा ही विनंती करते.
उसके बाद
आगे आगे
आगे करना भी उसके बाद कौन है हाजर में
बंदर नाही का? विजय बंदर, विजय बंदर,
स्वाति बंद
विजय बंदर, विजय बंदर,
विजय
केला. छोटा
सब आए क्या
मान्यवरांचा आता मी पुढे माननीय शिवाजीराव शिंदे यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत इथे.
लक्षात राहिला नाही. आणि त्याचबरोबर ज्यांच्या निवडणुकीकडं खास करून या प्रभागातल्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. चर्चेचा केंद्रस्थान ठरलेली ही खरं तर या प्रभागाची निवडणूक होती आणि ती अत्यंत लिलया पद्धतीनं कुणालाही कदाचित आपला आपणाला सुद्धा असं कुणाला वाटलं नव्हतं की एवढ्या मताधिक्यानं हा प्रभाग निघेल. ती किमया ज्यांनी करून दाखवली ते या प्रभागाचे तुम्हाला सर्वांचे सहकारी अखिलभाई काजी. निवडणूक तसं पाहिलं तर आपणाला सर्वांना माहीत होतं की आपण पॅनल नक्कीच आपण जिंकू, परंतु काही मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक मगाशी महादेवराव सरतर्फे आपण उल्लेख केला, अनेक वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, हे खरं आहे की भारतीय जनता पार्टीकडं हा वर्ग मतदान करत नाही किंवा एका मुस्लिम समाजातल्या माणसाला इतर लोक मतदान करतील का, अशा पद्धतीचा नॅरेटिव्ह किंवा एक चुकीचा प्रचार जाणीवपूर्वक खोडसाळ वृत्तीनं करण्याचा प्रयत्न केला. मला मुद्दाम म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे की अखिलभाई सारखा एक कार्यकर्ता, मला वाटतं माझं म्हसवडमध्ये वास्तव्य जवळजवळ एकोणीसशे चौऱ्याण्णव ते आज दोन हजार सव्वीस आहे, म्हणजे तीस बत्तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यावेळेला आम्ही विरोधात असताना आम्ही संघर्ष एकमेकाशी किती केला आहे. संघर्ष करायचा तर तितकाच टोकाचा आणि सहकार्य करायचं तर तितकंच टोकाचं. अत्यंत जीवाभावाला म्हणजे जीवाभावाचा कार्यकर्ता, सर्वसामान्यांच्या मदतीसाठी जात पात न बघता अहोरात्र मेहनत करणारा आणि फक्त म्हसवडपुरतं मर्यादित न राहता आजूबाजूच्या सगळ्याच खेड्यामध्ये सगळ्याच लोकांसाठी आपली वेळ देणारा, जातपातीच्या पलीकडे त्यांचं राजकारण मी स्वतः पाहिलंय आणि अलीकडच्या काळामध्ये तर आम्ही बरोबर काम करतोय. मगाशी कुणीतरी उल्लेख केला की माझ्यावर तुम्हीच बरंच सांगितलं की किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष असतं, आपल्याला पटणार नाही की मला विश्वास बसत नाही, अशा अनेक गोष्टीमध्ये काही वेळेला आम्ही आम्ही त्यांची मदत घेतो. म्हणजे एवढं छोट्या छोट्या कामामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला मदत करणं, नेत्याची त्यांच्यावर असणारी त्यांच्यावर असणारा विश्वास म्हणूया, कारण ज्या पद्धतीनं या पाठीमागच्या कालखंडामध्ये नगरपालिकेचा कारभार चालला होता आणि त्या कारभाराला लोकांच्या समोर आणणं, त्याचे वाबाड काढणं आणि चाललेल्या चुकीच्या गोष्टीला विरोध करणं, एक अल्पसंख्याक समाजातला माणूस आणि कुणाच्याही दबावाला बळी न पडता छातीचा कोट करून या म्हसवड शहरवासियांच्यासाठी ज्या काही चुकीच्या गोष्टी पाठीमागच्या नगरपालिकेच्या कारभारामध्ये झाल्या त्या लोकांच्या समोर आणणं, त्यांना विरोध करण्याचं काम विरोधी पक्षनेता म्हणून सुद्धा अखिलभाईंनी अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये केलं. तर असा हा आपला जीवाभावाचा सहकारी ज्यावेळेला निवडून येतो त्यावेळेला नक्कीच सर्वांनाच मला तरी वाटतं की आपल्या प्रभागाला तर झाला असेल, म्हसवड शहराला झाला असेल, परंतु माण तालुक्यातल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि खास करून जयकुमार गोरे भाऊंच्या बरोबर काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी प्रचंड आनंद झाला. कारण अखिलभाई हा सर्वांच्या बरोबर काम करणारा, सर्वांच्या परिचयाचा, कुणीही म्हसवडमध्ये आलं, कुठलीही अडचण आली तर त्या अडचणीला, कुठल्याही गोष्टीला त्यांच्याकडं नाही उत्तर नाही, असा हा कार्यकर्ता आज मला वाटतं तिसऱ्यांदा, अखिल भाई बरोबर ना, म्हणजे हॅट्रिक साधणाऱ्या हा नगरसेवक, मला वाटतं तिसऱ्यांदा नगरसेवक म्हणून असणारे हे एकमेव नगरपालिकेमध्ये आता तुमच्या सर्व सहकार्यामध्ये एक ज्येष्ठ नगरसेवक म्हणून काम करणार आहे. नगरपालिकेच्या प्रशासनातला प्रचंड अनुभव असणारा, केवळ नगरपालिका नव्हे तर तहसीलदार असो, प्रांत कार्यालय असो, एवं कुठल्याही शेती विभागाशी संबंधित असो, सगळ्या इत्थंभूत ज्या ज्या काही अडचणी आहेत ज्या सामान्य माणसाला येतात त्याची जाणीव असणारा, मला वाटतं अखिलभाई जे काही मोजके कार्यकर्ते आहेत भाऊंच्याकडं त्यापैकी अखिलभाईचं काम आहे. आणि म्हणून आपण एका चांगल्या माणसाला सगळ्या वर्गांना जे काय खोट्या प्रवृत्ती या ठिकाणी आल्या, एक मंडळी आमच्या कुरकुडेमध्ये मला भेटले, मला म्हणले आम्हाला काय बघायचं नाही, पण आम्ही टार्गेट ठेवले. टार्गेट काय ठेवले तर अखिलभाईला पाडायसाठी आम्ही नक्कीच यशस्वी होणार आहोत. त्याचं कारण त्यांनी सांगितलं की हा मतदारसंघ आम्ही का निवडला तर तो मुस्लिम प्रभाग आहे, तो मागासवर्गीय प्रभाग आहे आणि तो भारतीय जनता पार्टीला कधी मदत करत नाही आणि त्याचा मग विकारी प्रचार चुकीच्या पद्धतीने इथं काही सांगून आणि मग पैसा वगैरे सगळ्या गोष्टी वापरून काही केलं तरी सुपारी घेऊन अखिल भाईला या ठिकाणी परास्त करायचंच असा प्रचंड मोठा त्यांच्यामध्ये आशावाद होता. परंतु त्यांचा आशावाद असा तसा धुळेला मिळवला नाही. कदाचित त्यांच्या नाणीचं दूधच आठवलं असेल. ते भालकाव नगरपालिकेचे इलेक्शन झाले जे गायब झाले ते आज तागायत म्हसवडला सोडा आमच्याकडे सुद्धा तोंड दाखवायला आले नाही. तर अशा पद्धतीनं अखिलभाईनं त्यांना दाखवून दिलं. हा अखिलभाई ते समर्थ आहेत, त्यांच्या एवढा संपर्क मी मगाशी सांगितलं की आमची पूर्व बाजू घ्या किंवा पश्चिम बाजू घ्या, म्हसवडच्या पलीकडचा भाग घ्या, नाही तर अलीकडे आमच्या शेनोडीपर्यंत काळचोंडी कोणत्याही गावात जावा, त्या प्रत्येक माणसाला ओळखणारा, तुमच्या म्हसवडकरापेक्षा आमच्या ग्रामीण भागातली माणसं त्यांच्या तुम्ही नेहमी बघा त्यांच्या आसपास असतात, त्यांच्याकडे कामासाठी येत असतात आणि प्रत्येकाचं काम ते माझ्या म्हसवडचं आहेत, माझ्या प्रभागातलं आहेत म्हणून ते करत नाहीत, तर ते आपली जबाबदारी आहे. कुणी आलं तर त्याचं काम करणं हा त्यांचा स्वभाव आहे. मी या सर्वच नूतन नगरसेवकांना पण या ठिकाणी सूचना करेन की अखिल भाईंच्याकडे आपण बघितलं पाहिजे. नगरपालिकेमध्ये आपण निवडून आलो म्हणजे फक्त ते काय शोभेचं पद नाही, तर लोकांना आपणाला आपणासाठी दिलेली ही सेवेची संधी आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मदत करता येईल. भाऊनी परवा खूप छान सांगितलं बाई, आपण खुर्चीत बसलोय म्हणजे आता जादूची काडी नाही की एका एका झटक्यात आता सगळी कामं होतील, पण जे काय छोटी छोटी कामं आहेत लोकांच्या दैनंदिन याच्यामध्ये, कोणाचा रेशनचा विषय आहे, कोणाचा उत्पन्नाचा दाखला आहे, अनेक छोट्या छोट्या गोष्टी असतात. अशामध्ये आपण आपल्याला जे आपल्याला पद मिळालंय, एक पदाची एक प्रतिष्ठा असते, आपल्या नावाला एक नाही म्हटलं तरी एक किंमत असते आणि आपल्या नावामुळं आपल्या छोट्या मोठ्या लोकांची आपण कामं करू शकतो. तर आपण अशा पद्धतीचं काम कराल आणि म्हसवड नगरपालिकेमध्ये म्हसवडकरांनी एवढ्या मोठ्या संख्येने एवढा मोठा विश्वास आपणावर दाखवलाय, तो माहिती आहे कधी.
सत्कार खरं म्हणजे नगरसेवका तर घेतलाच पाहिजे, पण आमचा काय घ्यायचं काम नाही. सत्कार हा तुमचा केला पाहिजे सगळ्याचा, की तुम्ही जिद्दीनं किती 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 वावड्या उठल्या, किती काय प्रकार झाले, पण तुम्ही जिद्दीनं मतदान केलं ह्या दोघांना आणि निवडून आणलं. खरं तुमच्या सगळ्या सत्कार घेणं गरजेचं आहे. आणि या निमित्तानं जेव्हा आपण सगळेजण एकत्र येत असतो तेव्हा महत्त्वाची गोष्ट सांगितली पाहिजे, कार्यकर्ता जर असेल, मग महेश असो नाहीतर अखिल असो तर महादेव असो, कार्यकर्त्याचं ज्याचं मन असतं, नुसता फ्लेक्सवरचा कार्यकर्ता वेगळा आणि प्रत्यक्ष सामान्य जनतेत जाऊन काम करणारा कार्यकर्ता वेगळा असतो. आणि त्याचं फलित म्हणजे ह्या वार्ड चार नंबरचा किती आहे मग येऊन गेले, ज्याने अगदी सांगितलं होतं छाती ठोकपणे की आम्ही ह्यांना पाडणारच म्हणून, म्हणजे तेच माती खाऊन गेले असं म्हणलं तर वावगं होणार नाही. खरं म्हणजे गेले नऊ वर्ष बरेच जण अखिलभाईचे विरोध होते, पण अखिलचं असं एक आहे, जो नऊ वर्ष विरोध करतो तो शेवटच्या दोन दिवसात अखिलचा होतो आणि सगळेजण काम करतात त्याचे. किती ओरडू द्या, कोणी काय म्हणे, मग पार्टीतला असू द्या, बाहेरचा असू द्या, कुठलाही माणूस असू द्या, अखिलपाशी काय जे आहे मला माहीत नाही, पण अखिलचा अजून बी शिवाय देत असतील, पण मतदान करताना किंवा मत मात्र अखिललाच झालं पाहिजे हे मात्र म्हणणारी माणसं सगळे असतात. त्यामुळे अखिल पण त्यावेळी ते सगळं सोडून देत असतो, सगळ्याला विश्वासात घेतो, सगळ्याकडून मतदान करून घेतो आणि त्यांची कामही करतो. तसंच आपण सगळ्यांनी कामं केले पाहिजेत. नुसत्या नगरसेवक नगरसेवक झालो म्हणून थांबून चालणार नाही. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, गेले जे पाच वर्षात टक्केवारीचं जे तिथं भयानक स्वरूप दिसलं ते जर टक्केवारी बाजूला ठेवा आणि शंभर टक्के काम चांगलं करा, तर खरं म्हणजे तुमच्या सत्कारास तुम्ही या लोकांनी जे सत्कार घेतला त्यात पा पात्र आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. काल तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला होता, मुख्यमंत्र्यांनी तेच सांगितलं की भ्रष्टाचार करू नका, भ्रष्टाचाराचा तिथं बाजार भरवू नका, चांगलं काम करा, लोकसेवेसाठी तुम्ही तिथं जाताय आणि लोकसेवेसाठी गेल्यानंतर तिथं त्या कामच चांगलं झालं पाहिजे, सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे, दाखल्याला कोणी दहा रुपये वीस रुपये घेतले नाही पाहिजेत, कोणी शिक्का मारायला पाच पंचवीस रुपये घेतले नाही पाहिजेत. विकासाची कामं तर जयभाऊ करायला समर्थ आहे. जयभाऊचा तर आपला सन्मान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आज केला की महाराष्ट्रात असाच एक मंत्री आहे जो जयभाऊ, की जो एक वर्षाच्या आत हे सगळं उभं भूमिपूजनाच्या कार्यक्रमापर्यंत आलं. सावित्रीबाईची जयंती आज आहे, त्या जयंतीनिमित्तानं हा कार्यक्रम होतोय. हा सगळा सावित्रीबाई फुले, फातिमा शेख यांच्या विचारानं चालणारा हा सगळा समाज या विभागात आहे. आणि त्या विभागात त्यांनी करून दाखवलं की क्रांती काय असते ही या विभागातल्या प्रत्येक स्त्री पुरुष मतदारांनी करून दाखवले. त्यांना मी पुन्हा शतशः धन्यवाद देतो. आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. आज जो काय सत्कार होत आहे तो माझा नसून जनतेच्या विश्वासाचा सत्कार आहे. प्रभाग क्रमांक चार मधील सर्व समाज बांधवांनी आम्हाला निवडून भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल खूप खूप आभार.
तसेच आम प्रभाग क्रमांक चार मधील अखिलभाई चाचा यांना निवडून दिल्याबद्दल खूप खूप आभार. तुमच्या काही प्रभागातील अडचणी असतील तर त्या मला व अखिलभाई चाचा यांना सांगून आमचे नेते आदरणीय जयाभाऊ गोरे यांच्या माध्यमातून आम्ही तुमची कामे करू व मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. Thank you.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.